नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे गरुडपुराण अध्याय एकोणनव्वद ऋषिकृत पितृस्तोत्रातील पाचवा श्लोक आज प्रसारित होत आहे. देवर्षीणां जनितृंश्च सर्वलोकनमस्कृतान् अक्षय्यस्य सदा दातॄन् नमस्येऽहं कृतांजलिः. हे पितर कसे आहेत आपली? ही जी पितर आहेत ती देवर्षीणां जनित्रौ म्हणजे देवर्षींचे सुद्धा जन्मदाते आहे. जनित्रो म्हणजे जन्म देणारा, जनम जनी, जननी, जनक हे शब्द जनधातूपासून तयार झालेले. जनित्र म्हणजे देवर्षींना सुद्धा जन्म देणारे हे पितर आहे. आणि सर्व लोक नमस्कृता, सर्व लोक, पृथ्वी लोक, द्युलोक, पाताललोक, ह्या सर्व लोकांनी ह्या पितरांना सदा नमस्कार केलेला आहे. अक्षय्यस्य सदा दातृ, नेहमी आपल्याला जे काही फळ देतात ते अक्षय फळ असतं. अक्षय्य म्हणजे कधीही न क्षय होणारं, कधीही न संपुष्टात येणारं असं फळ सदा आपल्याला आपले पितर देतात. त्यांची जर कृपा झाली तर आपल्याला धनधान्य आणि पुत्र पौत्र संपत्ती प्राप्त होते. हे अक्षय रूपाचं धन नेहमीच प्रसन्न असलेले पितर आपल्याला देतात. म्हणून या अशा पितरांना मी कृतांजलीही नमस्येहम, हात जोडून मी नमस्कार करतो. इतकं सुंदर वर्णन केलं आहे बघा पितरांचं, की ते नेहमी आपल्याला दान देत असतात. म्हणून आपण भक्तिभावाने त्यांची आठवण ठेवणं ही आपली गरजेची गोष्ट आहे आणि हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे पितृपंधरवड्याला नावं न ठेवता आपण आपल्या पितरांना योग्य तो आदर सन्मान दिला पाहिजे आणि आपण त्यांची आठवण ठेवली पाहिजे. आजच्या भागास इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.